महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे एक सप्टेंबर पासून ही योजना अंमलात येते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे अठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत या योजनेनुसार योजने पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल महावितरणच्या वेबसाईटवर ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल